काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, निघण्यास तयार झालेल्या मुडलेप्पास श्री गुरूंनी, मुडलेप्पा, तिरकमभटाच्या मुलीचे लग्न व्यंकटापुरास आश्विन शुद्ध पंचमीच्या दिवशी करण्याचे ठरले आहे. मी कदाचित आलो नाही तरी माझ्याकरता न थांबता कार्य उरकून घेण्यास मी सांगितले आहे असे त्यास सांग. नवरात्राच्या उत्सवाला तू न चुकता जा. मला येण्यास कदाचित एक दोन दिवस उशीरही होईल, तरी माझी वाट पाहू नका. सगळ्यांनी मिळून उत्सवास प्रारंभ करा, अशी श्रीगुरूंनी त्यास आज्ञा केली व एक नारळ व एक मोहोर प्रसाद म्हणून देऊन त्याला आशीर्वाद देऊन पाठविले. अशा तऱ्हेने आपल्या बरोबरच्या मुडलेप्पासही परत पाठवून श्रीगुरू महाप्रयाणाच्या तजवीजीस मोकळे झाले. श्रीगुरूंची ही निर्वानिरव पाहून मुडलेप्पा मनात चरकला. वास्तविक श्रीगुरूंनी एकादशीच्या रात्री झोपण्यापूर्वी श्रीमंत आप्पासाहेब यांचे दिवाणजी बाबूराव यांना आपण आलेली हकीकत आप्पासाहेबांना कळवू नका असे सांगितले होते. तरी सेवक या नात्याने श्रीमंतास कळविणे आपले कर्तव्य आहे हे जाणून दिवाणजी बाबूरावांनी आधीच पत्र लिहून श्रीमंतास कळविण्याची तजवीज केली होती. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीच्या दिवशी श्रीमंत आप्पासाहेब मिरजेहून आले. अकस्मात आलेल्या त्यांना पाहून श्रीगुरूंनी, येथे प्लेग आहे, उगीच कशाला आलात असे त्यांना विचारले. तेव्हा आप्पासाहेब यांनी श्रीगुरूंच्या चरणावर मस्तक ठेवून नमस्कार करून आपल्या दर्शनाकरिता आलो असे विनयपूर्वक सांगितले व त्या रात्री तेथेच वस्ती केली. रात्री झोपण्यापूर्वी श्रीगुरूंनी आप्पासाहेब यांना, अलीकडे दगदग फार झाल्याने मनास कंटाळा आहे. श्री रामरायाच्या कृपेने आता माझा देह कृष्णा नदीत पडल्यास बरे होईल असे म्हटले.
श्रीमंत आप्पासाहेब हे खरोखर तयारीचे होते. त्यांनी लागलीच श्रीगुरूंना आपल्यासारख्या परमपुण्य पुरुषांचा देह खरोखर जेथे पडेल ती पुण्यभूमीच होय असे सांगून टाकले. श्रीगुरूंनी त्यावर हसत हसत, छे, असे म्हणू नका. कृष्णा नदीची योग्यता भागीरथी नदीपेक्षा अधिक आहे. त्यापुढे पुण्यपुरुषांची काय कथा? असे म्हटले व थोडा वेळ ते गप्प झाले. पुढे थोड्याच वेळात श्रीगुरू आप्पासाहेबांना उद्देशून, औसेच्या दिवशी मी व्यंकटापुरास जावयास निघावे म्हणतो असे म्हणाले. त्यावर आप्पासाहेबांनी श्रीगुरूंना, अमावस्येच्या दिवशी येथून केव्हाही निघालात तरी प्रतिपदेस घटस्थापनेकरता सकाळी व्यंकटापुरास पोहोचणे कदापि शक्य होणार नाही असे म्हटले. त्यावर श्रीगुरूंनी, त्याच दिवशी मी तेथे पोहोचले पाहिजे असे नाही. सर्व साहित्याची तयारी झालेलीच आहे व तेथील व्यवस्थापकांना सर्व माहिती देऊन ठेवलेलीच आहे. मी गेलो नाही तरी चालेल अशी पुस्ती जोडली व ते झोपले. दुसऱ्या दिवशी म्हणजे भाद्रपद वद्य त्रयोदशीच्या दिवशी सकाळी श्रीगुरू यांनी आप्पासाहेब यांना, आज धनुर्मासाची तयारी होऊ दे, पुष्कळ लोणी आणवा असे सांगितले. आप्पासाहेबांनी लगेच आपल्या दिवाणजीस श्रीगुरूंच्या आज्ञेप्रमाणे सर्व तयारी करा असे सांगितले. श्रीगुरू व आप्पासाहेब दोघे मिळून सकाळी 10च्या सुमारास नवबागेत जाऊन पोहोचले. भोजनास थोडा अवधी होता म्हणून श्रीगुरू तेथील एका रयताच्या घराच्या कट्ट्यावर टेकले. नंतर श्रीगुरू, ही जागा फार उत्तम आहे. येथे तुम्ही व आम्ही मिळून काही दिवस राहावे असे मला वाटते. तरी तुम्ही येथे एक घर बांधवा असे म्हणाले. त्यावर आप्पासाहेबांनी, येथे घर बांधण्याचे कारणच पडत नाही. प्लेग वगैरे झाल्यास आम्ही नेहमी मिरजेसारख्या दुसऱ्या गावी राहण्यास जातो. सध्या आपण तर व्यंकटापूरला परत जाणार म्हणता, अशा स्थितीत सध्या दोघांनी मिळून येथे राहणे कसे शक्य होणार असे श्रीगुरूंना म्हटले. त्यावर श्रीगुरू सोडवणुकीदाखल, दसऱ्याचा उत्सव झाल्यावर परत येतो, त्यानंतर राहूया. सध्या मला उलट्या व जुलाबाचा त्रास होत आहे. कॉलरा बिलरा होणार आहे की काय नकळे असे म्हणाले. श्रीगुरूंचे हे बोल ऐकून आप्पासाहेब खिन्न झाले व त्यांनी श्रीगुरूंना, सुंठीचा काढा करून देऊ का, लिंबे आणू का असे विचारले. त्यावेळी श्रीगुरूंनी, नको, श्रीरामनाम हेच फक्त माझे औषध आहे असे म्हटले व ते स्नानास उठले. भोजन वगैरे झाल्यावर त्यांनी थोडी विश्रांती घेतली व ते उठले. त्यावेळी सायंकाळचा 4:30 वाजण्याचा सुमार झाला होता. श्रीमंत आप्पासाहेबांची मिरजेस जाण्याची सिद्धता झालेली पाहून त्यांनी श्रीगुरूंना जवळ येऊन जेव्हा नमस्कार केला तेव्हा श्रीगुरूंनी आप्पासाहेब यांना फलमंत्राक्षता देऊन आशीर्वाद दिला.
असो. साधक हो, परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांनी तीर्थस्वरूप आप्पासाहेबांना दोघे एकत्र राहूया असे जे म्हटले होते त्यामागील परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांची भावना काय होती ही आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.